Nanded येथील ब्राह्मणवाड्यामधून ऑलिम्पिकसाठी चांगले प्लेयर व्हावे या अनुषंगाने कुस्तीचे आयोजन करण्यात आले होते. यात उत्तर भारतातून, दिल्लीतून, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, औरंगाबाद, जालना अशा पूर्ण महाराष्ट्रातून आणि उत्तर भारतातून 400 ते 500 पहलवान कुस्ती खेळण्याकरिता आले होते. विशेष म्हणजे एक महिला व काही लहान मुलं देखील यात सहभागी झाले होते.
विराज पैलवान, विराज पैलवान.
ब्राह्मणवाड्यामध्ये ग्रामीण भागातून चांगले प्लेयर तयार होत, ऑलिम्पिकचे प्लेयर तयार होत, हेच अपेक्षा आहे. बाकी काही दुसरं काय असा उद्देश नाही. प्रामाणिक उद्देश आहे की चांगल्या प्रकारचे मल्ल आमच्या खेडेगावातून घडावेत. व्यायामशाळा आम्ही याच गोष्टीची आपल्या Nanded जिल्ह्यात आता वाढणारी गुन्हेगारी, व्यसन हे सगळ्या गोष्टीला लक्षात घेऊन काही लोक काहीतरी दरवर्षी 50-50 पोरं निर्व्यसनी व्हावेत, सुदृढ व्हावेत आणि हे चांगल्या प्रकारे कुस्ती खेळून देशासाठी मेडल आणावेत, महाराष्ट्रासाठी मेडल आणावेत, एवढ्याच ही प्रामाणिक भावना आहे. बाकी दुसरं काय. आज उत्तर भारतातून, हरियाणातून, दिल्लीहून, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, औरंगाबाद, जालना, पूर्ण महाराष्ट्रातून आणि उत्तर भारतातून असे 400 ते 450 पैलवानाची आतापर्यंत इथून नोंद झालेली आहे. सर्व पैलवान इथं आपल्या कुस्तीचं प्रदर्शन करण्यासाठी आलेत आणि ह्या सर्व कुस्त्या बघून आमच्या गावातील, आमच्या तालमीतील मल्लांना एक चांगली प्रेरणा भेटेल याच्यासाठी हे आजचे एक दंगल आयोजित केलेली आहे. बक्षिसाचं स्वरूप 100 रुपयापासून ते 4,11,000पर्यंतचे सर्व बक्षीस आहेत. छोट्या कुस्त्या हे ठरवून होत आहेत. आता महिला पैलवानचे फक्त एक येणार आहे. महिला पैलवानाची एक कुस्ती आता आहे थोड्या वेळात.